एकदा जर काय तुम्ही हे बनवलं ना तर हे आपल्या शरीराला खूप उपयुक्त, म्हणजे खूप ह्याच्यामध्ये आपल्याला फायदे होईल आपल्या शरीरासाठी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडेसे शेंगदाणे, फ्लॅक्सीड, वॉलनट, काजू, बदाम, पंपकिन सीड्स आणि आपल्याला चिया सीड पण लागणार आहे. ह्याच्यातलं तुम्ही एखादं स्किप केलं तरी चालेल, पण हे सगळं जर तुम्ही घातलं तर अतिउत्तम. आणि थोडेसे मखाने पण घ्यायचे आपल्याला. हे सगळं आपल्याला एकदम म्हणजे बारीक गॅसवर मंद आचेवर आपल्याला हे रोस्ट करायचे आहे. रोस्ट करताना आपल्याला एक काळजी घ्यायचं आहे, कुठलाही पदार्थ जळला नाही पाहिजे किंवा तो जास्त फ्राय नाही झालेला पाहिजे, कारण जास्त जर तुम्ही रोस्ट केला तो तर त्याचा कडवटपणा येणार. त्यामुळे हलकासा बारीक गॅसवर आपल्याला हे फ्राय करून एकदम असे कुरकुरीत होण्यापर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मखाने आपल्याला फ्राय करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपण शेंगदाणे देखील फ्राय करून घ्यायचे आहे आणि हे देखील आपल्याला अगदी मंद आचेवर हे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि इथे मी जी रेसिपी बनवते ती अगदी म्हणजे एक आठ दहा दिवसासाठी बनवते आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हलकंसं म्हणजे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण असं रोस्ट झालेले पाहिजे, जास्त पण नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे बदाम देखील तसेच आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे. तुम्हाला तर माहिती आहे बदाम किंवा कुठलेही ड्रायफ्रूट आपल्या शरीरासाठी किती चांगले आहे. आणि हे जे रेसिपी आहे ती फक्त लहान मुलांनाच नाही तर घरातल्या प्रत्येकासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे. म्हणजे हे खूपच फायदेमंद आहे आपल्या शरीरावर. ह्याच्या ह्याच्यामुळे खूप काही आपल्याला भेटतं, प्रोटीन, विटामिन, प्लस आपण हे जर खाल्लं ना पूर्ण एनर्जेटिक राहतो. त्यामुळे आपल्याला ही रेसिपी नक्कीच घरी बनवली पाहिजे. अशाच प्रकारे आमण जे म्हणजे आपले बदाम भाजून झाल्यानंतर आपण जे काजू घेतलेले आहे ते देखील आपल्याला व्यवस्थित असे रोस्ट करून घ्यायचे. इथे वॉलनट्स पण मी घेतले. वॉलनट्स इथे मी जास्त नाही, जे काही बाकीचा पदार्थ घेतलेला आहे त्याच्या थ्री फोर्थ भाग मी इथे वॉलनट्स घेतलेले आहे. तसंच इथे मी मोठे दोन चमचे पंपकिन सीड्स घेतलेले आहे आणि बाकी सगळं अर्धा अर्धा वाटी घेतलेले आहे. आणि फ्लॅक्सीड पण दोन मोठे चमचे घेतलेले आहे. फ्लॅक्सीड तर पटकन असे रोस्ट होतात, म्हणजे ह्याला जास्त वेळ लागत नाही आहे. आणि ते रोस्ट झाले की नाही तुम्हाला लगेच कळणार. हे बघा, अशा प्रकारे ते कढईमध्ये एक डान्स करायला लागतात. हे बघा, आणि इथपर्यंत रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे सगळं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जे आपण चिया सीड घेतलेले आहे ते देखील घालायचे आहे. चिया सीड पण तुम्ही रोस्ट करू शकता, पण नाही केले तरी काही हरकत नाही. हे सगळं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला हे नॉर्मल म्हणजे रूम टेम्परेचरपर्यंत झालेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे आपलं पूर्ण थंड झालेलं साहित्य आहे ते आपल्याला सगळं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मिक्सरला लावताना अगदी म्हणजे थोडं थोडं करून लावायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं हे फाईन पेस्ट होणार. आणि ह्याच्यासाठी मी चवीसाठी एक दोन चमचे साखर घातलेली आहे. साखर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर साखर नाही घालायची असेल तर नाही घातली तरी चालेल, कारण ड्रायफ्रूटचा स्वीटनेसपणा खूप जास्त असतो, तर तेवढाही इनफ होतो. पण तुम्हाला घालायची असेल तर घाला. हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीने आपलं प्रोटीन पावडर रेडी झालेलं आहे. हे तुम्ही लहान मुलांना सकाळी सकाळी जर ते काही खात नसेल तर दुधामध्ये घालून जर ही प्रोटीन पावडर एक दोन चमचे तुम्ही दिली ना तर अगदी उत्तम ठरेल. शरीरासाठी खूपच बेनिफिट आहे ह्याची. तसंच तुम्ही मोठ्यांना देखील ही देऊ शकता. आणि हे एकदा बनवले की तुम्हाला आठ दिवस किंवा तुम्ही आठ दहा दिवसाची पंधरा दिवसाची स्टोअर करून ठेवू शकता. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.